जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. जाई मोगरा सुगंधी फुले हार बनविला. जाई मोगरा सुगंधी फुले हार बनविला. भावभक्तीने पांडुरंगाच्या गळ्यात घातीला. भावभक्तीने पांडुरंगाच्या गळ्यात घातीला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पंचपक्वान्न ताट वाढूनी नैवेद्य केला. पंचपक्वान्न ताट वाढूनी नैवेद्य केला. धूप दीप कापूर जाळूनी भोग हलाविला. धूप दीप कापूर जाळूनी भोग हलाविला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. लवंग वेलदोडे चिकणी सुपारी चुना हा कालविला. लवंग वेलदोडे चिकणी सुपारी चुना कालविला. सुगंधित पानांचा विडा पांडुरंगाला. सुगंधित पानांचा विडा पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला.
पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने जनाबाई प्रीत. एका जनार्दनी पूर्ण कृपेने जनाबाई प्रीत. पांडुरंग चरणी तिने जोडिले दोन्ही हात. पांडुरंग चरणी तिने जोडिले दोन्ही हात. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूरला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला.